अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, खेतीबडी आयोजित आजच्या वेबिनारमध्ये मी अ, प्रिया आपले मनपूर्वक स्वागत करते. अ, दर शनिवारी आपण ठरल्याप्रमाणे एका नवीन विषयावर सद्य स्थितीतील महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी भेटत असतो. असाच आपला आजचा नवीन विषय घेऊन आलेलो आहे, अ, कापूस पिकावरील गुला गुलाबी बोंडअळीचे एकात्मिक व्यवस्थापन. तर शेतकरी बांधवांना, आपले महाराष्ट्रातील नगदी पीक अ, म्हणून कापूस कापसाची ओळख आहे. अ, परंतु अ, असं बघायला गेलं तर दोन हजार दोन पर्यंत आपल्याला ज्या कापसावरती गुलाबी बोंडअळी किंवा बोंडअळीचं प्रमाण खूप दिसत होतं. परंतु बीटी कापसाची व्हरायटी लॉन्च झाल्यापासून त्याच्यावरती थोडा अ, प्रमाण कमी झालेलं. पण आता नवीन ज्या अ, पिकाची रेजिस्टंट किंवा किडीची कपॅसिटी वाढल्यामुळे आता बीटी कापसावरती पण गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तर त्याचं व्यवस्थापन योग्य टायमिंगला आणि अ, योग्य वेळी करणं खूप महत्वाचं आहे. तर त्याच्यासाठीच आपण आजचा विषय निवडलेला आहे आणि आजच्या विषयाला अ, मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभलेले आहेत खेतीबडीच्या प्रमुख पीक सल्लागार डॉक्टर अश्विनी अश्विनी मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार, नमस्कार शेतकरी बांधवांनो.
अ, तर मॅडम, आता आपण आपले आपले शेतकरी नेहमी संपर्कामध्ये असतात किंवा आपण बघतोय की सध्या वातावरणाची कंडिशन बदलते किंवा किडीचं पण जर गुलाबी बोंडअळी जर बघायला गेलं तर आपल्या कापसाचं अ, खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान करते. तर अ, याच्याविषयी थोडंसं अ, शेतकऱ्यांना सांगावं की अ, गु- ह्या गुलाबी बोंडअळीबद्दल थोडी अ, शेतकऱ्यांना पूर्व माहिती असेल तर ते योग्य वेळी ब- नियोजन करू शकतात.
अं, नक्कीच. अं, शेतकरी बांधवांनो, जसं प्रियाने आत्ताच आपल्याला सांगितलं की कापूस पिकावरील गुलाबी बोंडअळी ही एक खूप प्रमुख कीड आहे आणि दिवसेंदिवस या किडीचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे. आपण सगळे जे काही शेतकरी बांधव कापूस पीक लागवड करतात त्या सगळ्यांनाच, पण बऱ्याच वेळा काय होतं, आपण जी उपाययोजना करायला जातो ती उशिरा करतो किंवा वेळेत करत नाही, त्यामुळं तरी सुद्धा नुकसान होतं. किंवा अशा वेळी असं आपण म्हणतो की आपण भरपूर फवारण्या केल्या, ट्रॅप्स लावले, तरी सुद्धा माझ्या शेतात का हा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर ह्याची आपल्याला सुरुवातीपासूनच ह्याची अंमलबजावणी जर केली आपण नियोजनात तर नक्कीच ह्या प्रादुर्भावग्रस्त गुलाबी बोंडअळीचं नुकसान आपण टाळू शकतो. शेतकरी बांधवांनो, वेगवेगळ्या प्रकारच्या बोंडअळी ह्या कापूस पिकावर येतात आणि त्यातली प्रमुख बोंडअळी म्हणजेच गुलाबी बोंडअळी. पण ही बोंडअळी गुलाबी बोंडअळी एका ठराविक विशिष्ट काळात येते आणि हिला गुलाबी का म्हटलं जातं, तर याचं सोपं उत्तर आहे की ह्याची जी अळी असते ती गुलाबी शेंद्री रंगाची असते, त्यामुळे हिला काही ठिकाणी गुलाबी, काही ठिकाणी शेंद्री बोंडअळी असं म्हणतात. आणि बोंडअळी का म्हणतात, कारण ही अळी आपली पूर्ण जी उपजीविका असते किंवा आपला तिचं आयुष्य जे असतं ते त्या बोंडामध्ये घालवते आणि त्यामुळे आपले जी बोंड चांगली आलेली असतात ती पूर्णपणे नुकसानग्रस्त होतात, आपलं उत्पादन तिथं खालावतं आणि ह्याचा खूप मोठा नुकसान शेतकऱ्यांना इथे झेलावा लागतो. तर त्यामुळे ही जी गुलाबी बोंड आहे हिचा कालावधी हा एक महिन्याचाच असतो, पण त्याची जी अळी ही प्रमुख अवस्था आहे, जी नुकसानकारक अवस्था आहे, ती तिथे आपल्याला आपल्या बोंड जशी जशी वाढत जाईल त्यामध्ये ते आपल्याला दिसून येतात आणि ती तिचा जीवनक्रम तिथे पूर्ण करते. तिचं खाद्य म्हणजेच ही कापसाच्या आत असलेली रुई, सरगी ह्यावरच ती आपली उपजीविका करते. आणि ही जेव्हा आतमध्ये जेव्हा जाते तेव्हा छोटंसं छिद्र करून जाते, त्यामुळे बाहेरून आपल्याला या किडीचं नुकसान दिसून येत नाही. तर अशा प्रकारच्या गुलाबी बोंडअळीविषयी आज आपण अधिक जाणून घेणार आहोत आणि त्याच्या उपाययोजनामध्ये काय एकात्मिकपणे आपण नियोजन करू शकतो हे इथे जाणून घेणार आहोत.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बांधवांनो बघा, तिला गुलाबी का म्हणतात बोंडाळीला याचं मॅडमनी चांगल्या प्रकारे सांगितले की तिचा रंग गुलाबी असतो. परत ती कधी नुकसान करते, एक महिन्याच्या कालावधीमध्ये ती ती पूर्ण कापसाचं पण नुकसान करते. हे खूप महत्वाचं आहे, कारण योग्य पिरियडमध्ये योग्य नियोजन झालं तर ते आपल्याला फायद्याचं ठरतं. तर मॅडम तुम्ही आता सांग की आता गुलाबी बोंडाळीबद्दल तर समजले कसे दिसते काय दिसते, पण ते आपल्या पिकावरती प्रादुर्भाव कशा प्रकारे करते व त्याची कारणं काय आहेत, म्हणजे ते को-, कोणत्या वेळी कशामुळे प्रादुर्भाव करते?
हे खूप महत्वाचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं मी इथं पॉइंट नुसार तुम्हाला सांगते शेतकरी बांधवांनो, प्रादुर्भावाच्या कारणामध्ये पहिला मुद्दा आहे म्हणजे पूर्व हंगाम लागवड. पूर्व हंगाम लागवड म्हणजेच काय, बरेचसे शेतकरी सीझन सुरू व्हायच्या आधी, पावसाच्या आधीच किंवा त्याचा जो ठराविक पिरियड आहे लागवडीचा, कपाशीचा, त्या न करता त्याचा मागे पुढे पिरियड केला जातो. मग त्यामुळं काय होतं, पिकाचं जे वाढीचं चक्र असतं किंवा वेगवेगळ्या ज्या अवस्था असतात त्या बदलत जातात आणि त्या बदलत गेल्यामुळं त्याच्यावर आपल्याला प्रादुर्भाव दिसून यायला लागतो. त्यामुळे पूर्व हंगाम लागवड हे एक त्यातलं कारण आहे. त्यानंतर रेफ्युजी बियाणे. रेफ्युजी बियाणे म्हणजे काय, आता आपल्याला माहिती आहे की बीटीचा हा जे बियाणे बाजारात यायला लागलं त्याचं मुख्य कारण काय होतं, बीटी हे बाजारात आलं ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या बोंडअळींना टाळण्यासाठी. मग त्यामुळं जेव्हा बीटीचं बियाणं दिलं जातं कंपनी मार्फत किंवा कुठल्या सीड पॅकेट, त्याच्यासोबत नॉन बीटी बियाणं दिलं जातं. नॉन बीटी म्हणजेच त्याला आपण रेफ्युजी म्हणतो. आणि आपण काय सांगतो, कपाशीच्या शेतामध्ये जेव्हा तुम्ही बीटी बियाणं लागवड करता त्याच्या चारही बाजूंनी आपण ना एक ओळ ही नक्कीच तिथे नॉन बीटी की ज्याला रेफ्युजी लाईन असं म्हटलं जातं त्याची लागवड करणं खूप गरजेचं आहे. जेणेकरून काय होतं, जेव्हा बोंडअळी येते तेव्हा ती बीटीच्या बियाणाकडे पिकावर आकर्षित न होता नॉन बीटी कडे जाते. हे खूप गरजेचं आहे. पण बऱ्याच वेळ काय झालं, शेतकऱ्यांनी ह्याच्याकडे दुर्लक्ष करत गेले, बीटीच फक्त लागवड करत गेले आणि त्यामुळं काय झालं की बीटीवरील त्याचं जे प्रतिकार क्षमता आहे ती दिवसेंदिवस वर्षानुवर्ष खालावत चालली.
पिकांचे अवशेष. आता पिकांचे अवशेष काय, मागील पिकाचे दसकटे असतात, पालापाचोळा असतो, तो काय होतो शेतात तसाच ठेवला जातो.
हॅलो हॅलो.
हा प्रिया, तो तसाच ठेवला जातो, त्यामुळे त्यामध्ये त्याचे अवशेष राहिल्यामुळे त्याच्यामध्ये किडी राहतात. नंतर जास्त कालावधीच्या वाणांची लागवड. जास्त कालावधीच्या म्हणजे काय, का बरेचसे असे पिकं असतात त्यांचा कालावधी म्हणजे जो ड्युरेशन असतो, सहा महिन्याचं पीक आहे, सात महिन्याचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त कालावधीसाठी शेतकरी त्याला तिथेच ठेवतात. दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा त्याचं उत्पन्न यायला सुरुवात होते तेव्हा आपण चार वेचण्या करून, तीन ते चार वेचण्या करून ते संपवलं पाहिजे. पण आता काय होत चालले दिवसेंदिवस, जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी त्याचा कालावधी त्यांचा सहा महिन्यापासून आठ नऊ महिन्यापर्यंत नेला जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं शेवटी फरदड ठेवणे. फरदड ठेवणे म्हणजे काय होतं, आपण तीन ते चार वेचण्या केल्या तरी सुद्धा आपल्याला अपेक्षा असते की अजून आपल्याला त्याच्यापासून कपाशी मिळत जावा, म्हणून आपण काय करतो, तो कपाशी घेण्यासाठी अजून पीक वाढवत जातो, त्याची कापणी न करता. आणि हे फरदड घेतल्यामुळं त्या तो दुसऱ्या पिकांमध्ये किंवा पुढील त्याच्या वाढीच्या अवस्थेमध्ये तो प्रसरित होतो. ही त्याची प्रमुख कारणे आहेत.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बांधवांनी बघा, प्रादुर्भावाची कारणं जर आपल्याला आधीच लक्षात आली तर आपण त्या गोष्टी टाळू शकतो. तर त्याच्यासाठी आपण योग्य वेळी लागवड करणं, बीटी बियाण्यासोबत रिफ्युजी बियाण्याची लागवड करणं हे खूप महत्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याची योग्य आधी सुरुवातीला जर आपलं नियोजन झालं तर ते आपले चांगल्या फायद्याचं ठरतं. तर मॅडम, आपण प्रादुर्भावाची कारणं तर जाणून घेतली, पण आता अळीचा प्रादुर्भाव झाला तर त्याची लक्षणं कशी ओळखायची आणि त्याचं नुकसान कशा प्रकारे होतं आपल्या पिकावरती, ते कसं ओळखायचं आपण, ते त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्यावी.
नक्की. आता कारण आपण सांगितले, आता नुकसानीचे प्रकार आणि लक्षणे काय आहेत, खूप सोपं आहे. वेगवेगळ्या मी जसं सांगितलं बोंडाळ्या नुकसान करतात, त्यातलं महत्वाचं जे आहे त्याची लक्षणे आपल्याला जाणून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला थोडीफार लक्षणे आपल्या शेतात जर दिसून आली तर लगेच आपण त्याच्यावर नियंत्रण उपाययोजना करू शकतो. आता डोमकळी, डोमकळी कळी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कपाशीमध्ये फुलोरा असतात, पाते असतात, कळी अवस्था, नंतर बोंड लागले त्याचा आपल्याला त्या अवस्थेमध्ये काय होतं, जेव्हा कपाशीच्या पिकाला कळ्या लागतात तेव्हा ते कळी उमलत नाही, ती तशीच राहते, ते अशा प्रकारे न उमस उमलता अशा प्रकारे होऊन बसते, त्यालाच त्या भाषेमध्ये डोमकळी असं म्हटलं जातं. डोमकळीच्या आतमध्ये ही कीड जी असते किंवा आळ्या ज्या असतात बोंडाईच्या, त्या नुकसान करायला सुरुवात करतात. बोंड्यांचं नुकसान होतं. आपण जर बघितलं, निरीक्षण केलं, आपण कसं निरीक्षण केलं पाहिजे, आपल्या एक एकर शेतात काही ठराविक पंधरा वीस झाडं ठरवायची, तिथे जाऊन आपण त्याचं निरीक्षण करायचं. बोंडांना थोडं जरी छोटंसं छिद्र दिसलं तर याचा अर्थ तिथं बोंडाळीचा प्रादुर्भाव आहे. त्यानंतर आतली जी सरकी, काही काही बोंड आपण उघडून पण बघितली पाहिजे, आतमध्ये अक्षरशः आपल्याला तिथं किडी किंवा गुलाबी बोंडा इथं दाखवल्याप्रमाणे आपल्याला दिसून येते आतमध्ये.
सरकीचं नुकसान होतंय. आपली जी कपाशी जी आहे त्याच्या सरकीचं नुकसान झाल्यामुळे प्रत सुद्धा खालावते, रुईचा प्रत सुद्धा तिथे खालावते, दर्जा खालावतो आणि सगळ्यात महत्वाचं सरकीपासून जे तेल घेतलं जातं त्या तेलाच्या प्रमाणात पण घट होते. सो आणि ह्या सगळ्यांचा शेवटी परिणाम दिसून येतो ते आपल्या उत्पादनावर.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बांधवांनो बघा, जरी आपल्याला समजा आता प्रादुर्भावाची कारणे आपण आता जाणून घेतली, जर ती आपण नाही केली पण वातावरण बदल झाला किंवा पिका किडीला अनु अनुकूल वातावरण झालं तर आपल्या पिकावरती किडीचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात होतो. त्याच्यासाठीच काय करायचं, जर तुम्हाला डोमकळी जाणवली, डोमकळी म्हणजे काय तर जे आपलं फुल आहे कपाशीचं तर ते न उमलता गुलाबाच्या फुलासारखं दिसतं आणि ते अळी जर ते आपण फुलच्या पाकळ्या तोडून बघितल्या तर अळी त्याच्यामध्ये असते, त्या अळीने त्याचं नुकसान केलेलं असतं. तर सुरुवातीला जर आपल्याला तशा कळ्या जाणवल्या चार पाच किंवा एका ठिकाणी आपण लाईन निवडून, जसं मॅडमने सांगितलं लाईन निवडून आपल्याला चार पाच ठिकाणी जाणवलं तशा, तर तुम्ही त्या चेक करून बघितलं तर आपल्याला त्याच्यावरती उपाययोजना काय कराव्या किंवा त्याचं नियंत्रण किंवा त्या डोमकळ्या तोडून लवकरच तोडून जर टाकल्या तर आपल्याला त्याचं नुकसान कमी करता येतं. आणि जे आपल्याला पुढे जाऊन जे क्वालिटी खराब होणार आहे किंवा जे आपल्या आणखी इकॉनॉमिक नुकसान होणार आहे ते आपण योग्य टाइमला टाळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आपली चर्चा अशीच चालू राहील, पण या विषयासंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे विषयाच्या शेवटी तो आपल्या प्रश्नांचं निराकरण करता येईल. तर मॅडम तुम्ही प्रादुर्भाव सांगितला की लक्षणे कशी ओळखायची ते सांगितले, पण ह्याच्यामुळे पातेगळ पण हा पातेगळ हा पण प्रॉब्लेम आहे कपाशीमध्ये आणि आता सध्या तो शेतकऱ्यांना जाणवायला लागलाय. तर पातेगळ कशामुळे होते ते थोडं त्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन करावं.
नक्कीच. शेतकरी बांधवांनो, पातेगळ हा कॉन्सेप्ट फक्त आपण म्हणजे ही जी प्रादुर्भाव होण्याचा प्रकार आहे तो आपल्याला फक्त कपाशीमध्ये सध्या दिसून येतो. आता आपल्या सगळीकडे माहिती आहे की वातावरणात खूप जास्त प्रमाणात आहे. मागील पंधरा दिवसात अक्षरशः सगळीकडे खूप जास्त प्रमाणात पाऊस झाला आणि आता सडन एकदम पावसाची उघडीप झाली, काही ठिकाणी तुरळक पडतोय. सो हवामानात हे सतत बदल होत असतात आणि या सगळ्याचा परिणाम पिकांवर होतो. आणि कपाशी हे असे पीक आहे की लगेच हवामानाशी ते निगडीत असल्यामुळं त्याच्यामध्ये आपल्याला तो कमी जास्त प्रमाणात दिसून येतो बदल. तर तो कसा, तर तो किडींच्या आधी संख्येवर परिणाम करतो. जर सतत पाऊस झाला, एकदम उघडीप जर झाली पावसाची, तर भयानक रसशोषक किडी तिथे वाढतात. त्यानंतर ऊन पडायला लागलं, जर ऊन उष्णते वाढली किंवा त्याचा उन्हाचा प्रखर वाढला तर पाते गळ होते, फुल गळ होते, कळ्या गळायला लागतात. त्यामुळे अशा प्रकारे इथे आपल्याला नुकसान दिसून येतो. तर इथं काय होतं, पातेगळमध्ये पात्यांची बोंड्यांची संख्या काय होते ह्या अवस्थेमध्ये खूप जास्त प्रमाणात लागलेली असते ऑगस्ट महिन्यामध्ये, जुलै ऑगस्ट. आणि मग काय होतं, गरजेप्रमाणे जर अन्न पुरवठा नाही झाला तर तिथं आपल्याला त्याचा पातेगळ फुलगळीवर परिणाम झालेला दिसून येतो. त्यामुळे हे खूप गरजेचं आहे शेतकरी बांधवांनो की वेळीच आपली जी पातेगळ जर आपल्याला दिसून आली तर आपल्याला हा पातेगळ होणारा बदल आपल्या शेतात लगेच दिसून येतो. तुम्ही इथं बघू शकाल की शेतात तुम्हाला पूर्णपणे दिसतं. आणि ह्यामुळे काय होतं, पातेगळ झाले की फुलांची बोंडांची संख्या झाली की आपला उतारा जो आहे तो कमी येतो. तर ह्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन ही जी आहेत अन्नद्रव्य त्याची आपल्याला तिथे फवारणी करायची आहे. तर आपण काय करायचं, जर ड्रीप घेतलेला असेल तर आपण ड्रीप मधून सुद्धा ते सोडू शकतो. काही अन्नद्रव्य आपण फवारणीद्वारे सुद्धा पिकांना देऊ शकतो. डीएपी ची सुद्धा फवारणी जर आपण शेतकरी बांधवांनो केली तर डीएपीचा आपण दोनशे ग्राम प्रति दहा लिटर हे प्रमाण घेतलं, ह्यालाच दोन टक्के डीएपी पण आपण म्हणू शकतो. ह्याचे एक ते दोन फवारण्या आपण घ्यायच्या आहेत जेणेकरून ही पातेगळ आहे आणि फुलगळ आहे ती आपल्याला तिथे थांबवता येते.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बांधव बघा, बोंडाळीमुळे सुद्धा जर आपल्या बोंडाळीने जर डंक केलेला असेल किंवा त्या आतमध्ये जर त्याचं प्रमाण वाढलं असेल तर पातेगळ होण्याचे चान्सेस राहतात. महत्वाचं रिझनच ते आहे की पातेगळ होते. त्यासाठी मॅडमनी एक न्यूट्रिएंटचा स्प्रे सांगितलं, कॅल्शियम नायट्रेट बोरॉन जर घेतलं तर पातेगळ थांबू शकते. आपण केमिकलचे स्प्रे किंवा बाकीचे उपाययोजना तर करणारच, पण न्यूट्रिएंट जाणं पण तेवढंच गरजेचं आहे. मॅडम आपण नुकसानीचा प्रकार बघितला, लक्षणे बघितली, तर याच्यावरती महत्वाचं म्हणजे व्यवस्थापन काय करायचं हे जाणून घेणं शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचं आहे. योग्य वेळी जर योग्य व्यवस्थापन झालं तर ते त्यांच्या योग्य नक्कीच फायद्याचं ठरू शकेल. तर त्याच्यासाठी एकात्मिक नियंत्रणामध्ये शेतकऱ्यांनी सुरुवातीपासूनच काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा.
नक्कीच शेतकऱ्यांना एकात्मिक हा शब्द खूप महत्वाचा आहे. नुसतं एक दोन उपाययोजना करून आपल्याला अशा किडींवर नियंत्रण मिळवणं शक्य होत नाही आणि ह्याचा परिणाम वीस ते तीस टक्के नुकसानीपर्यंत आपला जाऊन पोहोचतो. त्यामुळे सुरुवातीपासून आपण आपला कुठलाही वेबिनार असेल, लागवडीची तयारी सांगतो, तिथे आपण पूर्व मशागत सांगतो, त्यानंतर वेगवेगळे शेणखत म्हणजे उपयुक्त शेणखत जे आहे चांगले कुजलेले त्याचा वापर करायला सांगतो, जैविक औषधांचा वापर, ह्या सगळ्या गोष्टींचा सांगण्याचा उद्देश हाच आहे की हे सगळे एकात्मिक व्यवस्थापनाचे घटक आहेत आणि ते केल्यामुळे आपण पिकामध्ये ह्या अशा किडींचं नुकसान टाळू शकतो. आता इथे आपण आताच सांगून गेलो आहोत की खोलवर नांगरटी झाल्यानंतर आपण सांगतो की शेतामध्ये तिथे आपण जैविक औषधांचा वापर करायचा आहे. तर जैविक औषधापैकी इथं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिसू शकतं की आर्या बायोलाइफचं प्रोटेक्टम नावाचं औषध आहे, त्याचा वापर आपण इथे करू शकतो. पण सुरुवात महत्वाची आहे की कपाशीमध्ये खूप जास्त प्रमाणात नत्रयुक्त खतांचा वापर होतो, म्हणजे युरिया सारख्या खताचा जास्त प्रमाणात वापर होतो, तर तो आवश्यक आहे तर करायचा आहे माती परीक्षण करून. आणि रामबाण उपाय आपण म्हणू शकतो गुलाबी बोंडअळीसाठी म्हणजे फेरोमोन ट्रॅप किंवा कामगंध सापळे जे म्हणतो ते लावणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पक्षी थांबे सुद्धा लावावे जेणेकरून काही किडी वगैरे जर मरून पडलेले असतील त्यांना सुद्धा ते वेचून खातात, त्याचा उपयोग आपल्याला इथे होतो जर पक्षी गोळा झाले. जेव्हा तुम्हाला शेतात फिरताना काही तुम्ही जर ऍक्टिव्हिटी करत असाल आणि त्यावेळेस जर तुम्हाला डोमकळ्या आढळून आल्या तर लगेच त्या डोमकळ्या तिथे तोडून आपण त्या नष्ट करायच्या आहेत, जेणेकरून काय होतं त्यातली जी अळी आहे ती पुन्हा प्रसर होत नाही. आणि जैविक नियंत्रणामध्ये मी सांगितलं तसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नीम ऑइल हे एक आहे, त्याचा आपण तीस मिली डोस घ्यायचा आणि बिवेरिया बॅसियाना, मेटारायझियम आणि व्हर्टिसिलियम बीव्हीएम आपण जे सर्वत्र ऐकतो शेतकरी बांधवांनो, त्याचा वापर हा शंभर टक्के शेतामध्ये हा आपल्या झालाच पाहिजे. ते मिक्स करून तिथं फवारणी घ्यायची. ही झाली एकात्मिक व्यवस्थापनामधली सुरुवातीची. त्यानंतर काय होतं की रसायनांचा वापर आपण करतोच शेतकरी, पण तो केव्हा करायचा हा सुद्धा थोडासा विचार केला पाहिजे. कुठल्याही कीड जेव्हा त्याची नुकसानीची पातळी ओलांडते त्यावेळेस आपण ह्या गोष्टी सुरुवात करायच्या. आपण जर मशागतीय कामं, त्यानंतर जैविक ह्यांचा वेळोवेळी उपयोग, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅप जर केले तर आपल्याला लागणाऱ्या फवारणीचा खर्च तिथे कमी करता येतो. तर खूप सारे बाजारात औषध उपलब्ध आहेत, पण शिफारसीत औषधांचाच वापर करायचा आहे आणि त्यांची मात्रा जाणून घ्यायची आणि मगच त्याचा फवारणीसाठी उपयोग घ्यायचा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यातलं क्विनॉल फॉस जे आहे ते वीस एम एल वापरायचे, इमामेक्टिन बेन्झोएट प्रोक्लेम नावाने मिळतं त्याचा पाच ग्राम उपयोग करून घ्यायचा आहे. क्लोरनायट्रेनिपोल नावाचं औषध आहे. त्यानंतर फ्लुबेंडामाइड हे सुद्धा औषध खूप प्रभावी आहे, जे गुलाबी बोंडअळीला आपल्याला वेळीच वाचवता येतं नुकसानीपासून. ते वीस टक्के मध्ये मिळतं आपल्याला आणि त्याचा सात ग्राम आपण तिथे वापर करून प्रति दहा लिटर पाण्यात मिश्रण तयार करायचं आणि मगच त्याची फवारणी करायची. फवारणी करताना पावसाचा अंदाजा घ्यायचा आहे, पाऊस येणार आहे की नाही, वाऱ्याच्या दिशेने फवारणी करणे, म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा आपण जर काळजीपूर्वक वापर करून फवारणी केली तर नक्कीच त्याचा रिझल्ट आपल्याला तिथे दिसून येतो.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बांधवांनो, मॅडमनी बघा अतिशय चांगल्या प्रकारे सांगितलं की एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं. त्याच्यामध्ये जसं म्हटलं जातं आपलं prevention is better than cure, तर आपलं रासायनिक औषधांकडे आधी वळण्यापेक्षा जर आपण जैविक औषधांचा किंवा जसं मॅडमनी सांगितलं ज्या काही आपल्या कल्चरल ऍक्टिव्हिटी आहेत, जसं की कामगंध सापळे आताच लावले पाहिजे शेतकऱ्यांनी. जर आपला पिकाचा कालावधी चाळीस ते पंचेचाळीस पन्नास दिवसांचा झाला आहे, पाते फुलाच्या अवस्थेमध्ये आपलं पीक आता सध्या आहे, तर आताच आपण कामगंध सापळे लावून त्याच्यासाठी जी योग्य लूर आहे ती वापरून कामगंध सापळे लावले, पक्षी थांबे लावले, तर आता त्याचा आपला चांगल्या प्रकारे उपयोग होतो आणि जो केमिकल वरती एक्स्ट्रा जो खर्च होणार आहे तर तो पण आपला वाचू शकतो. आणि त्याच्यासाठी केमिकलची फवारणी जसं मॅडमने सांगितलं की आपल्याला आर्थिक नुकसान पातळी जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. आपल्याला आधीच केमिकल वापरलं आणि नंतर जर जैविककडे वळाला तर तुम्हाला त्याचा रिझल्ट येणार नाही आणि तुमचा खर्च विनाकारण वाढून जाईल. तर मॅडम तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे की गुलाबी बोंडअळीबद्दल माहिती सांगितली, पण याच्यामध्ये आता खेतीबडी शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत करते याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या तुम्ही.
शेतकरी बांधवांनो, खेतीबडी तुम्हाला वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने मदत करतच राहील आपल्या शेतामध्ये येणाऱ्या समस्येसाठी. आपलं खेतीबडी फार्म नावाने प्ले स्टोअरवर एक ऍप्लिकेशन आहे, ते तुम्ही तिथून इन्स्टॉल करू शकता. इन्स्टॉल केल्यानंतर तिथे शेतकरी बांधवांनो इथे अशी तुम्हाला होम स्क्रीन येईल. इथं आपण हवामानाचा अंदाज देतो, रोजच्या आपल्या दैनंदिन वार्ता असतात, बाजारभाव असतो, त्यानंतर आपलं फर्टिलायझर कॅल्क्युलेटर आहे, माहिती संग्रह आहे की जिथं तुम्हाला सगळ्या महत्वाच्या पिकांविषयी अशा पंचवीस ते तीस पिकांच्या वेगवेगळ्या कीड आणि रोगांविषयीची डिटेलमध्ये माहिती उपलब्ध आहे, ती तुम्ही बघून आपल्या पिकांसाठी उपाययोजना करू शकता. आणि तज्ज्ञांची मदत म्हणजे सगळ्यात महत्वाचं, तुम्ही कधीही आम्हाला मिस कॉलद्वारे किंवा तुमची प्रश्न आमच्याशी पाठवू शकता. ते आमच्याकडे आले की आमचे तज्ज्ञ तुम्हाला तिथून उत्तर देतील, तुमच्याशी कॉलवर बोलतील आणि तुमच्या काही समस्या आहेत त्या जाणून तुम्हाला तिथे लगेच तुमचं रिझॉल्युशन दिलं जातं. सो खेतीबडीचे जे कृषी तज्ज्ञ आहेत ते वेळोवेळी तुमच्या संपर्कात राहून तुमच्या पिकाचे अपडेट घेतील आणि काही जे तुम्हाला मार्गदर्शन करायचंय ते तिथे करतात. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला इथे पिकांचे वेळापत्रक सुद्धा उपलब्ध करून दिले जातात. सो अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने खेतीबडी फार्म हे ऍप्लिकेशन इथे वापरू शकतात आणि पिकांसाठी माहिती घेऊ शकतात.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बांधवांनो बघा, शेतकऱ्यांना बरेच प्रश्न असतात किंवा शेतकरी दरवर्षीप्रमाणे शेती करत असतात, पण योग्य मार्गदर्शन कुठं मिळतंय किंवा आपल्याला योग्य सल्ला कुठे मिळेल हे जर तुम्हाला हवं असेल तर खेतीबडी तुमच्यासाठी नेहमीच तत्पर राहील. तुम्ही फक्त आपल्याशी ऍप्लिकेशन थ्रू संपर्क करा, म्हणजे आपण आपल्याशी जोडले जाईल. तर मॅडम आपली चर्चा चालू होती त्या दरम्यान काही शेतकऱ्यांचे प्रश्न आले, तर ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं आपण निराकरण करू. तर पंढरीनाथ नागुलकर सरांचा प्रश्न आलाय आपल्याला एक, बोंडअळी आल्यावरती लवकरात लवकर कशी कंट्रोल करता येईल ते सांगा.
ना. हम्म. नक्की असं असे मी सांगितल्याप्रमाणे सध्या जर आपल्या शेतात आत्ता बोंडाळी असेल तर सगळ्यात महत्वाचं तुम्ही थोडं सर्वेक्षण करून डोमकळ्या दिसत असतील तर त्या लगेच नष्ट करा. बोंड प्रादुर्भावग्रस्त दिसत असतील ते सुद्धा नष्ट करावेत, कारण तिने ऑलरेडी आत नुकसान केलेलं असतं, त्या बोंडांचं पुन्हा आपल्याला पातत होणार नाही. त्यामुळं बेटर आहे की ते बोंड नष्ट करा छिद्र दिसलं तर. आणि सगळ्यात महत्वाचं, ट्रॅप्सनीच आपल्याला कळतं की आपल्या शेतामध्ये खरंच किती प्रमाणात प्रादुर्भाव झाला आहे. ट्रॅप लावल्यामुळे काय होतं, त्याच्यासाठी जे स्पेसिफिक ल्युअर मिळतात तेच घेऊन आपण ते ट्रॅप लावायचे आहेत. ट्रॅप लावल्यानंतर त्या ट्रॅपमध्ये बघायचं की किती पतंग गोळा झालेत आणि त्या पतंगावरून आपल्याला प्रादुर्भावाचं लेवल कळते. त्यानंतर सुरुवातीला जैविक नियंत्रणाच्या मी आता सांगितलं तसं फवारणी घ्या आणि रासायनिक औषधमध्ये फ्लुमेंडामाइड, क्विनाल्फॉस यांची फवारणी तुम्ही करू शकता. आदलून बदलून वेगवेगळ्या रसायनांची फवारणी करावी जेणेकरून ती नियंत्रित करण्यात फायदा होतो.
धन्यवाद मॅडम. पंढरीनाथ सर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तुम मॅडम कडून की तुम्ही सुरुवातीला जर आता सर्वेक्षण केलं की एक एकदा किती प्रमाण आहे, काय प्रमाण आहे, किंवा तुम्ही खेतीबडी ऍप्लिकेशनच्या वरून प्रश्न पाठवला तर आम्ही आपले अधिकारी तुमच्याशी संपर्क करतील, म्हणजे प्रमाण किती आहे ते आपल्याला जाणून घेता येईल. अ, राहुल जाधव सरांचा दुसरा प्रश्न आला मॅडम, की कापसावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव दिस-, दिसत आहे, पानं अशी द्रोणासारखी झालेली आहेत, तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे आता?
हा, नक्कीच. रसशोषक कीड तर आता शंभर टक्के येणार. बऱ्याच ठिकाणी पावसाची चांगलीच उघडीप झाली आहे आणि त्यामुळे पांढरी माशी, तुडतुडे यांचं खूप जास्त प्रमाणात आता प्रादुर्भाव दिसून येतो. जसं मी ह्याच्यासाठी कामगंध सांगितले तसं शेतकरी बांधवांना अं, जाधव साहेब तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये पिवळे चिकट सापळे असतात ते सगळ्यात आधी बसून घ्या. त्यानंतर जैविकची फवारणी करा आणि जर जास्त प्रमाणात प्रादुर्भाव असेल तर तुम्ही कुठलंही एक रसशोषक किडीसाठी शिफारीत असलेलं औषध फवारू शकता. त्यामध्ये बुफ्रोबेन्झिन नावाचं आहे, डायफेन्थ्युरन नावाचं आहे, फ्लोनिकामिड हे सुद्धा औषध प्रभावी आहे. फ्लोनिकामिडचा डोस हा दोन ग्राम आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रसायनांचा वापर करून तिथे नियंत्रण करू शकता रसशोषक किडींवर.
धन्यवाद मॅडम. राहुल सर, रसशोषक किड्यांसाठी तुम्ही सुरुवातीला इमिडा, डायमेथोक्झाम अशी औषधं स्प्रे करून घ्या आणि मॅडमनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पहिले चिकट सापळे लावा. जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे prevention is better than cure. आपल्याला चिकट सापळ्यांवरून एक अंदाज येतो की आपल्या शेतामध्ये किडीचं प्रमाण किती आहे आणि त्याच्यावरून आपल्याला औषध कोणतं वापरायचं, किती हाय कॉन्सन्ट्रेशनचं वापरायचं हे ठरवता येतं. मॅडम, तिसरा प्रश्न आलाय की आता जसं तुम्ही मागाशी सांगितलं की कामगंध सापळे लावले पाहिजे, त्यालाच अनुसरून एक अशोक सरांनी प्रश्न विचारलाय की गुलाबी बोंडाळीसाठी एक विशिष्ट प्रकारचे लूर असतात का आणि ते कोणते असतात?
हम्म आता हे बघा, बरोबर आहे, वेगवेगळ्या किडींसाठी म्हणजे बोंडाळीसाठी असतात. तर गुलाबी बोंडाळीसाठी गॉसिल्यूर म्हणून नावाचं ल्युअर मिळते. तर नाव नाही लक्षात राहिलं तर तुम्ही तिथे दुकानात विचार सांगतात, पण गॉसिल्युअर गुलाबीवरून लक्षात ठेवू शकता तुम्ही की गॉसिप्ल्युअर नावाचं ल्यूर आहे ते तिथं मिळतं. ह्या गोळ्या असतात त्या आपल्याला आपल्या कामगंध सापळ्यामध्ये टाकायच्यात. आणि महत्वाचं आहे शेतकरी बांधवांनो, कामगंध सापळा हा पिकाच्या जर जेवढी वाढ झाली त्याच्या वरती थोडासा उंचीवर लावायचा एक ते दीड फूट, जेणेकरून तिथं जर पतंग फिरत असेल तर तो त्याच्यात अडकला जातो. खूप खाली नाही लावायचा आहे, पिकाच्या उंचीनुसार त्याची काठी घेऊन तो ट्रॅप तिथे लावायचा. ल्यूर हे आपल्याला बदलावं लागतं. एकतीस दिवसाच्या कालावधीनंतर त्याची जी क्षमता असते, कॅपॅसिटी असते की नर ते आकर्षित करतात, ती संपून जाते. त्यामुळे तो आपल्याला वेळोवेळी बदलणे सुद्धा गरजेचं आहे. आणि त्या ट्रॅपमध्ये अडकलेले जे पतंग आहेत ते सुद्धा काढून तिथे नष्ट करायचे आहे. सो गॉसिलिओ नावाचं तुम्ही औष ल्यूर जे आहे ते गुलाबी बोंडाळीसाठी विशेष करून असतं, त्याचा वापर करू शकता.
धन्यवाद मॅडम. सर, तुम्ही जर दुकानात जाऊन विचारलं, मॅडमनी जे नाव सांगितलंय ते तिथे जाऊन विचारलं की गुलाबी बोंडाळीसाठी ल्यूर हवेत फेरोमोन ट्रॅपसाठी, तर ते तुम्हाला दे, दिले जातील. तर शेतकरी बांधवांचे प्रश्न असेच राहतील, पण आपल्याला वेळेचं पण बंधन आहे. तर शेतकरी बांधव, तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखी काही क्वेश्चन असतील या विषयासंदर्भात, तर तुम्हाला जसं म्हटलं तर आपल्या खेतीबाडी अ, खेतीबडी जा आपल्या वेबिनारमध्ये खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाका. आपले अ, अधिकारी जे आहेत ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील आणि आपल्या सल्लागारमधून पण तुम्ही आपले प्रश्न पाठवू शकता. म्हणजे आपले अधिकारी तुम्हाला कॉल करून त्याच्यावरती आपलं प्रमाण किती आहे किंवा आपला एक्झॅक्ट प्रॉब्लेम काय आहे त्याच्यावरती योग्य मार्गदर्शन करतील. अ, तर अ, शेतकरी बांधवांनो, तुम्ही आपल्या सुरुवातीपासून आपल्याला वेबिनार पाहिला, तुमचे प्रश्न वगैरे विचारले, त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि मॅडम, तुम्ही योग्य प्रकारे शेतकऱ्यांना माहिती दिली त्याच्याबद्दल तुमचे पण मनापासून अ, आभार.
धन्यवाद.
अ, शेतकरी बांधवांनो, असंच आपण दर शनिवारी भेटत असतो. तुम्हाला जर कोणत्या नवीन विषयावरती मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आपल्याला अ, खाली कमेंट बॉक्समध्ये सुचवा किंवा फोन करून किंवा अ, आपल्या ऍप्लिकेशनद्वारे सुचवू शकता. म्हणजे आपल्याला ज्या विषयावरती मार्गदर्शन हवंय तो विषय आपण घेऊन येऊ शकतो. तर आपण पुढच्या शनिवारी याच वेळेवर भेटू पुन्हा. तोपर्यंत नमस्कार.